आणि जेव्हापासून मासिक पाळी यायला सुरुवात होते तेव्हापासून त्याची स्वच्छता राखण्याची सुरुवात झाली पाहिजे. तर मासिक पाळीमध्ये जे आपण पॅड्स वापरतो किंवा जे सुती कापड मुली वापरतात ते तुम्ही कमीत कमीत फक्त 3 तास ते 4 तासच ठेवलं पाहिजे. त्याच्या जास्त तुम्ही ते ठेवू शकत नाही. का? तर त्याची कारणं आहेत. आता उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर आपण जे डोस्याचं पीठ वगैरे करतो ते आपण एक रात्र ठेवतो, कारण त्याचा तो तेवढा टाइम पिरियड आहे की ते एक रात्र भिजत ठेवलं तर ते छान होतं किंवा त्याच्यात ज्या गोष्टी हव्यात आपल्याला अपेक्षित त्या दिसून येतात.
भिजत बरोबर. बरोबर. बरोबर.
तसंच अगदी जे प्रोडक्ट्स आपण वापरतो, मग ते पॅड असू द्यात किंवा सुती कापड असू द्या, टॅम्पॉन असू द्या, मेन्स्ट्रुअल कप असू द्या, त्या प्रत्येकाची एक वेगवेगळी ठराविक टायमिंगला घेऊन दिलेला एक स्पॅन आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तो वापरला पाहिजे.
हं. हं. टाईम आहे. तेवढ्या वेळात ते खराब. हं, हं, हं.
तर आपण फक्त 2 गोष्टींवर मी सांगते इथे जे जास्त प्रमाणात वापरलं जातं.
हं.
पहिलं तर सुती कापड.
हं.
सुती कापड हे तुम्ही 3 तासच वापरा.
हं.
दर 3 तासांनी ते बदलणं गरजेचं आहे. मग भले का ते एकदम स्वच्छ व्यवस्थित असू द्या, म्हणजे एकदम उघड शब्दात सांगायचं झालं जरी त्याच्यावर रक्ताचे डाग नसतील तरी तुम्ही ते 3 तासाच्या आतच बदलणं गरजेचं आहे.
त्याचं काही कारण आहे?
हो, त्याची कारण हे आहे कारण कापडामध्ये आपण म्हणू की मॉइश्चरायझर म्हणजे एक ओलसरपणा ठराविक काळानंतर त्याच्यामध्ये येतो.
हं. हं, हं.
आणि आपण काय म्हणू की मेन्स्ट्रुअल म्हणजे जे पॅड आहे किंवा जे कापड आहे आपण ते ज्या जागी ठेवतो तिथे हवा जाण्यासाठी काही चान्स नसते, बरोबर.
नाहीये.
आपण योनीच्या इथे पॅड लावतो, तिथेच आपण कापडही ठेवतो, तर तिथे हवा जाण्यास काही जागा नसते आणि त्याच्यामुळे ते वेळेत बदलणं गरजेचं असतं. तशाच प्रकारे जे पॅड आहे, पॅडमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स असतात.
हं. हं.
जर कधी म्हणजे मी सांगू इच्छिते महिलांना आणि मुलींना पण की कधीतरी तुम्ही एखादं पॅड घ्या आणि ते फाडून बघा, त्याच्यामध्ये किती लेयर्स आहेत, किती गोष्टी त्या दिसतात.
हं. बरं.
म्हणजे आम्ही हे एक्सपिरियन्स केलंय आणि आम्ही पालघरमध्ये जेव्हा मी काम करत होते तेव्हा आम्ही अक्षरशः तिथल्या बायकांना खूप वेगवेगळ्या ब्रँडचे पॅड्स आणून दिले होते.
हो, त्यांचा अनुभव सांगताय त्याचा. हां. हां. बरं.
कारण आपण सध्या काय करतो, ब्रँड खूप महत्वाचा आहे लोकांना, मग तो कोणत्याही गोष्टीचा ब्रँड असू द्या, बरोबर.
बरोबर. खरी गोष्ट आहे. हां.
सो आम्ही वेगवेगळ्या कंपनीचे पॅड्स आणले, सगळे पॅड्स जवळपास एक 10 कंपनीचे पॅड्स आम्ही आणलेले.
हां. हं.
ते सगळे पॅड्स एक एक पॅड आम्ही फाडलं.
बरं.
का फाडलं तर बघायचं होतं आम्हाला त्याच्या आतमध्ये काय काय गोष्टी, कारण ते आपण वापरतोय, आपण ते महिन्याला वापरतोय.
बरं. आणि अतिशय सेन्सिटिव्ह जागेवर वापरतोय.
एक्झॅक्टली.
हां.
जी गोष्ट तुम्ही दर महिन्याला वापरता ती तुम्हाला बघता तर आली पाहिजे ना, नक्की आहे तरी कशी.
तुम्हाला काय निष्कर्ष काय निघाला त्याच्यातून?
सो आम्ही ते याच्यासाठी केलं होतं की आम्हाला हे बघायचं होतं कोणतं पॅड सगळ्यात सगळ्यात जास्त कम्फर्टेबल असू शकतं किंवा पॅड्सचे स्ट्रक्चर कसे आहेत.
ओके. हां, हां.
काही 3 लेअरचे पॅड्स असतात, काही जस्ट 2 लेअर्सचे असतात.
हां. हां.
ठीक आहे. आणि जेवढं पॅड हलकं तेवढं ते स्वस्त.
ओके.
आणि महिला जशा सगळीकडे बचत करतात तशा इथेही बचतीवर लक्ष देतात, पण खरं तर ही काटकसर करायची गोष्ट नाहीये.
काटकसर. हां.
सो ते पॅडमध्ये जेवढे केमिकल्स असतात त्याचीही काही ठराविक टाइम स्पॅन असतो, त्या अनुषंगाने ते 3 तासात बदलणं गरजेचं असतं, कारण त्याची ती कॅपॅसिटी संपून जाते.
बरोबर. बरोबर. आता मला सांगा, म्हणजे पॅड वापरत असताना ते किती लेयर्स असावं? 3, 4, 5 असं का? म्हणजे मला माहीत नाही, तुम्हीच सांगा.
हां, आता कसं आहे की आपण प्रत्येकाची एक चॉईस असते आणि एक कम्फर्ट झोन असतो प्रत्येक गोष्टीमध्ये.
बरोबर. बरोबर.
त्याचसोबत तुमच्या स्किनला काय सूट होतंय हे खूप महत्त्वाचं आहे. आता जे पॅड किंवा जे प्रोडक्ट मी वापरतीये तेच गरजेचं नाहीये की माझ्या आईने वापरावं.
हो. समोरच. बरोबर.
कदाचित तिची ती स्किन वेगळी आहे, माझी स्किन वेगळी आहे, रिॲक्शन्स वेगळे असू शकतात.
बरं.
सो जे पॅड एकदम सॉफ्ट आहे, आयडियली सांगायचं झालं तर जे आपल्या हाताला सॉफ्ट वाटतंय, ठीक आहे, जे आपल्याला कॅरी करायला म्हणजे ते लावून आपल्याला चालायला सोपं जाईल, अशा प्रकारचे पॅड आपण वापरू शकतो.
हं, हं.
शक्यतो बाजारात आता बऱ्याचशा कंपनीचे पॅड्स आहेत. स्टेफ्री झालं, स्टेफ्रीमध्ये पण सॉफ्ट वेगळं असतं, थोडं लॉंग लास्टिंग वेगळं असतं. सो ते व्यक्तीनुसार ते आपण बदलत जात.
बदलत जातं. ओके. दुसरा प्रश्न माझा हे पॅडच्या बाबतीत झाला. मेन्स्ट्रुअल कप आजकाल खूप मोठ्या प्रमाणात आणि सतत जॉब वगैरे करणाऱ्या मुलींमध्ये त्याचं प्रमाण खूप आहे.
अगदीच.
तर त्याबद्दलही एकदा सांगा.
ओके. सो बाजारामध्ये ना मेन्स्ट्रुअल कप आहे, टॅम्पॉन आहे.
सगळ्यात पहिली गोष्ट, मेन्स्ट्रुअल कप हे मराठीत जरा समजावा.
<chuckles> हां, तर मेन्स्ट्रुअल कपला आपण म्हणू मासिक पाळीचा कप.
ओके.
आता कप म्हणल्यावर माणसाला चहाचा कपही वाटू शकतो की अरे चहाचा कप आहे का, पण तसं नाही, स्ट्रक्चर त्याचं कप सारखं आहे, त्याच्यामुळे त्याला कप असं म्हणलं जातं.
हां. आणि तो कसा वापरतात ते एकदा सांगा.
सो मासिक पाळीचा कप हा जसं पॅडच्या वेगवेगळ्या साईज असतात तसंच कपच्याही साईज असतात वेगवेगळ्या.
हां. बरोबर, बरोबर.
ते डिपेंड असतं की तुम्हाला त्यातली कोणती साईज परफेक्ट आहे.
बरोबर. बरोबर.
जसं लार्ज, मीडियम, स्मॉल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या त्या साईजेस असतात.
बरोबर.
तो कप शक्यतो आपण पॅड आपण आपल्या योनीच्या वर ठेवतो, पण मासिक पाळीचा जो कप आहे तो योनीच्या आतमध्ये असतो.
बरोबर. ओके.
आणि मासिक पाळीचा कप याच्यासाठी वापरला जातो कारण आजकालच्या मुलींना कामाचा जास्त लोड आहे. कोणाला स्विमिंग आवडतं करायला तर कोणी स्पोर्टमध्ये आहे, आणि हे सगळं करत असताना फक्त मासिक पाळी हे थांबण्याचं कारण नाही बनावं.
हां. बरोबर.
तर मासिक पाळीचा कप हा वेगवेगळ्या साईजमध्ये असतो आणि ते वापरण्याची कारणेही अशी आहेत की दैनंदिन जीवनामध्ये मुलींना अडचणी नाही याव्यात. जसं की प्रत्येकाला काही ना काहीतरी हॉबी असते, त्या अनुषंगाने तो वापरला जातो. आता पॅड आपण हे आपल्या योनीच्या म्हणजे मुली ज्या आहेत ते योनीच्या वरती आपण पॅड लावतो. तर खरं सांगायचं तर आपली जी योनी आहे ती आपल्यालाही म्हणजे मुलींनाही ती बघता न येण्याजोगी, म्हणजे तिथे नाही बघितलं जात शक्यतो. सो मी म्हणेल की आपण तो पॅड जे आहे ते वरच्या भागावर आपण लावतो, पण जो मेन्स्ट्रुअल कप आहे तो अगदी योनीच्या आतमध्ये ठेवूनच त्याचा वापर केला जातो.
बरोबर. बरोबर.
सो तो वापरताना काय काळजी घ्यावी हे मी सर्वप्रथम सांगते. जेव्हा आपलं शरीर किंवा आपलं मन प्रोडक्ट चेंज करायला रेडी असेल की मला आता पॅड नाही वापरायचंय, पॅड का नाही वापरायचंय, तर मला त्याच्यामुळे जास्त इचिंग होते किंवा मला रॅशेस येत आहेत, माझ्या शरीराला ते बेसिकली सूट होत नाहीये आणि आता माझी तयारी आहे की मी मासिक पाळीचा कप वापरू शकते. त्यावेळेस मुली मासिक पाळीचा कप वापरायला घेतात. आता मी हे का सांगितलं मनाची तयारी, कारण तुम्ही तो घाई गडबडीत भीतीमध्ये तुमच्या योनीमध्ये कधीच टाकू शकत नाही. ठीक आहे. कप हा साधारणतः L, M, S अशा साईजमध्ये अवेलेबल असतो बाजारात. चांगल्या ब्रँडचा कप मुली घेऊ शकतात, चांगल्या कॉस्टचा.
मला एक सगळ्यात पहिली गोष्ट एक क्लिअर करायची आहे. काय होतं माहिती आहे का, असं काहीतरी शहरी नाव ऐकलं किंवा आता मेन्स्ट्रुअल कप वगैरे, कदाचित ग्रामीण भागातल्या किंवा आर्थिक परिस्थिती कमी असणाऱ्या महिलांना, मुलींना असं वाटतं की खूप महागडी गोष्ट आहे की काय.
अगदी अगदी वाटू शकतं.
तर त्या प्रश्नावर उत्तर सांगा.
सो ही खूप महागडी गोष्ट नाही. मी म्हणजे सांगायचं झालं तर ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे तुमची जवळपास 8 ते 9 वर्षासाठी.
कपची एका एकदा घेतला की 8 ते 9 वर्ष वापरता येतो.
हो. अगदी अगदी.
एकदा एक्सप्लेन करा.
सो आता मी सांगते, कप हा शक्यतो खूप तुम्हाला चांगला सॉफ्ट सिलिकॉनचा कप असतो तो. बाजारात खूप फ्रॉड होतात, त्याच्यामुळे तो चेक करून घेणं गरजेचं असतं. जो एकदम सॉफ्टली फोल्ड होऊ शकतो, कसाही त्याला आपण असं करू शकतो, असं करू शकतो, तो सिलिकॉनचा कप आपण घेतो. चांगल्या कंपनीज आहेत. स्टार्टिंग प्राइस जी आहे ती कपची ती 500 पासून पुढे असते. तुम्ही घेऊ तसा तो कप असतो. पण मी शक्यतो सांगेल की तुम्ही 900-800 पासून जी सुरुवात होते ते कप्स घ्या, जे बाजारात चांगले मानले जातात.
ओके.
आणि तुम्ही एकदा, ठीक आहे चला, तुम्ही एकदा 1000 रुपये इन्व्हेस्ट करा, पण तुम्हाला पुढचे कमीत कमीत 8 वर्ष तो कप चेंज करायची गरज पडत नाही.
<clears throat>
का पडत नाही?
ओके.
कारण त्याचा तेवढा लाईफ स्पॅन आहे, तो क्वालिटी तशी आहे, तो टिकतो तेवढा.
क्वालिटी आहे त्याची.
आणि त्याची जर आपण व्यवस्थित काळजी घेतली म्हणजे काय, हां, मासिक हे बघा, आता जर मुली उदाहरणार्थ जर मला आज पिरियड्स आलेत, आज माझा पहिला दिवस आहे, तर मी तो कप जो काही बॉक्स असेल त्याच्यामधून तो काढणार, थोडंसं कोमट पाण्यात त्याला एक 5-10 मिनटं मी ठेवणार.
त्याची काय काळजी घ्यायची?
कोमट पाणी, ते पण प्यायचं पाणी तुम्ही वापरा, कोणतंही बोरिंगचं पाणी वगैरे वापरू नका. त्याचं एक छोटंसं भांडं असलं पाहिजे घरामध्ये, छोटंसं पातेलं म्हणा, कारण त्याच्यात तो थोडासा गरम पाण्यामध्ये टाकून ठेवायचा असतो.
तो टाकल्यानंतर तुम्ही त्याला थोडंसं थंड थंड पाण्यामध्ये टाका, त्याला थोडा व्यवस्थित त्याच्यासोबत एक कॉटनचं कापडही असतं, नसेल तर तुम्ही ते घ्या आणि त्याला व्यवस्थित पुसून मग तो वापरायला तुम्ही सुरुवात करू शकता.
पुसून घ्या. येस.
आता तुम्ही आज तो वापरायला घेतलाय, मासिक पाळीचा जो कप आहे तो साधारणतः तुम्ही 5 ते 7 तास आरामात वापरू शकता किंवा त्याच्या जास्तही वापरू शकता. हे डिपेंड आहे तुम्हाला पिरियड्सचा किती फ्लो आहे त्याच्यावरती.
ओके.
ठीक आहे. तरी मुली आजकाल जेव्हा पण कुठे लांब जायचं असेल, एकदम 8 ते 9-10 तासाचा प्रवास असेल, तेव्हा तो मासिक पाळीचा कप मुली वापरतात, कारण तो तेवढा वेळ आरामात जातो. तो कप योनीमध्ये असताना सुद्धा मुली बाकीच्या गोष्टी करू शकतात. उदाहरणार्थ मुली वॉशरूमला फ्रीली जाऊ शकतात.
ते असताना?
हो, वॉशरूमला जातानाही काही घाबरायची गरज नसते. त्याच्यामुळे त्या प्रोडक्टला तेवढी आता सध्या डिमांड आहे आणि ते मी सांगेल की मुलींनी ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे, कारण आपल्या लाईफसाठी ते खूप इझी टू कॅरी आहे. कारण पॅडमध्ये खूप कॉम्प्लिकेशन्स आहेत. आता तुम्ही बोलता बोलता एक अजून हेही म्हणलं की तो कप कसा वापरायचा हे तर झालं, आपण त्याची कशी काळजी घेते हेही झालं. आता आज माझी मासिक पाळी संपते, मला आज 5वा दिवस आहे, मासिक पाळी संपते, मी तो कप व्यवस्थित परत गरम पाण्यामध्ये ठेवणार, त्याला छान पुसणार आणि त्याचा त्याचा एक डब्बा असतो, त्या डब्यामध्ये मी त्याला ठेवणार.
बरोबर.
तो कप कोणत्याही छोट्या मुलाच्या हातामध्ये किंवा इतर व्यक्तींच्या हातामध्ये द्यायचं नसतं. का द्यायचं नसतं? कारण बॅक्टेरियल इन्फेक्शन्स होतात त्याच्यामुळे.
बरोबर.
त्याच पद्धतीने मुली जेव्हा 4 दिवस तो कप वापरतात, जेव्हाही कप बदलायचा असतो, उदाहरणार्थ 8 तास झालेत, आता मला तो कप काढण्याची गरज आहे कारण त्याची कॅपॅसिटी संपली, तो भरलाय.
ते रक्त त्यात साठतं का?
हो.
ओके.
जे जे रक्त योनी मार्गातून येतं ते त्याच्यामध्ये पूर्ण साठलं जातं.
ओके.
आणि जेव्हा तो काढायचा असतो कप, तेव्हा आपल्या हातांचा वापर करून 2 बोटांमध्ये त्या कपला पकडायचं असतं. आता याच्यामध्ये साहजिक आहे थोडंसं माझं बोलणं वियर्ड वाटू शकतं लोकांना,
नाही पण महत्वाचं आहे महिलांसाठी.
की म्हणजे काय बोलतायत, पण योनीमध्ये दोन्ही बोटांचा वापर करून तुम्हाला तो कप ठेवायचाही असतो आणि तो काढायचाही असतो. आणि तो परत जे साठलेलं रक्त असतं ते टाकून द्यायचं, स्वच्छ नॉर्मल पाण्याने त्याला धुवायचं आणि परत आपण आहे तसं तो ठेवतो.
आता दुसरा प्रश्न आहे माझा, एक पॅड वापरण्याबद्दल, मेन्स्ट्रुअल कप वापरण्याबद्दल, दुसरा एक काहीतरी शब्द टॅम्पॉन.
टॅम्पॉन. येस.
मराठी अर्थ काय होतो याचा?
त्याला टॅम्पॉनच हा शब्द आहे खरं तर.
पण ते काय आहे, ते कसं वापरतात आणि त्याची काळजी कशी घ्यावी थोडक्यात सांगा.
ओके. सो टॅम्पॉन हे आपला जो खडू असतो, पांढरा खडू, त्या पद्धतीत टॅम्पॉन असतो. त्याची साईज सर्वसाधारण एवढ्या एवढ्या जाडीची असू शकते आणि एवढाच तो असतो टॅम्पॉन.
ते कापूस वगैरे?
हा, कापूस, त्याच प्रकारे एकदम शरीराला सुटेबल अशा प्रकारचं सेन्सिटिव्ह प्लास्टिकचं आवरण पण त्याला असतं.
आणि खाली त्याला एक धागा लटकवलेला असतो. तो का असतो तेही मी सांगते तुम्हाला. तर टॅम्पॉन हा मेन्स्ट्रुअल कप सारखाच काम करतो. म्हणजे पॅड जर 3 तास चालतंय तर टॅम्पॉन तुम्ही धरा की 5 ते 6 तास चालू शकतो आणि मेन्स्ट्रुअल कप म्हणजे मासिक पाळीचा कप त्याच्यापेक्षा जास्त वेळ चालतो. सो टॅम्पॉन पण सेम तेच की आपल्याला तो योनीमध्ये ठेवायचं असतं, दोन्ही बोटांचा वापर करून त्याला योनीमध्ये टाकणं असतं. त्याची खालची जी दोरी असते ती कट करायची नसते मुलींनी, ना ती ओढायची असते, ती आपल्या सेफ्टीसाठी असते. कारण जेव्हाही ते टॅम्पॉन आपल्याला अगेन योनी मार्गातून काढायचं असतं तेव्हा ती जी दोरी असते तिला अलगद ओढायचं असतं. म्हणजे जागा एवढी सेन्सिटिव्ह आहे की तुम्ही खचकन ओढून चालत नाही, एकदम सेन्सिटिव्हली ते ओढायचं असतं. आणि हे सगळं प्रोसिजर करताना ना घाबरून चालत नाही. तुमचं शरीर, तुमची बॉडी नॉर्मल हवी, एकदम हलकं, मनही हलकं, शरीरही हलकं.
घाबरण्यासारखं कारणही नाही तसं.
पण मुली घाबरतात कारण तुम्ही बघा ना, जर आपल्याला सुई जरी टोचली तर कसं होतं, सो तो विचार येतो ना की मला हे आतमध्ये ठेवायचंय, माझ्या शरीराच्या आतमध्ये ते ठेवल्यावर मला चालता येईल का, मला पळता येईल का, मला बसता येईल का, मी जर वॉशरूमला गेले आणि ते निघालं तर मी काय करू, असे हजारो प्रश्न मुलींच्या मनात असतात. आणि हे प्रश्न का येतात मनामध्ये? कारण त्याची जनजागृती नाहीये, कारण याच्यावर बोललं जात नाही, बोलणं टाळलं जातं, विचारलं तर प्रश्नांची उत्तरं भेटत नाहीत.
मला किरण आज एक प्रश्न विचारायचा तुम्हाला या निमित्ताने, हे ॲक्सेप्ट करण्यासाठी आया मंडळी पण खूप आहेत की त्यांनाही अजून, अर्थात त्या जनरेशनचा भाग असेल म्हणून त्याही अजून काही गोष्टी स्वीकारत नाहीत, तर त्यांना त्या आया मंडळी ज्या आहेत जरा त्यांनी थोडंसं मॉडर्न होऊन मुलींना या गोष्टी सांगून अवेअरनेस करून जरा थोडं समजवावं, त्या दृष्टीने आईंना काय सल्ला आहे तुमचा?
ओके, मी हे सांगेल की आई ही सगळ्यांसाठीच महत्वाची असते आणि मुलीच्या जन्मापासून आईचा रोल खूप महत्वाचा असतो. सो आयांनी खरंच ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, मुलींना त्यांनी सपोर्ट केला पाहिजे.